माजी उपमुख्यमंत्री रामराव आदिक यांची विधवा असल्याचा बनाव करून पेन्शन लाटल्याचा आरोप असलेल्या महिलेला सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. ही महिला म्हणजे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर लेखा पाठक. आदिक यांचे चिरंजीव पृथ्वीराज आदिक यांनी डॉक्टर पाठक यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार डॉक्टर पाठक यांनी आदिक यांची विधवा पत्नी असल्याचे खोटे कागदपत्रे तयार करून मंत्रालयात सादर केली आणि त्या आधारे पेन्शन मिळवली. पोलिसांकडून अटक होण्याच्या शक्यतेने डॉक्टर लेखा पाठक यांनी पाच मे रोजी अटकपूर्व जामिनीसाठी सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला होता. न्यायालयाने त्यांचा अर्ज मंजूर करताना मरीन ड्राईव्ह पोलिसांना अटक न करण्याचे निर्देश दिले. या प्रकरणाला सुरुवात झाली पृथ्वीराज आदिक यांच्या तक्रारीनंतर, ज्यानंतर महानगर दंडाधिकारी न्यायालयाने खटल्याची कार्यवाही सुरू करण्याचे आदेश दिले. तक्रारीत म्हटले आहे की ऑगस्ट दोन हजार सात मध्ये रामराव आदिक यांच्या निधनानंतर डॉक्टर लेखा पाठक यांनी विधवा असल्याचे सांगून पेन्शन मिळवली, परंतु त्यांचा आणि आदिक यांचा कायदेशीर विवाहच झाला नव्हता, असा दावा पृथ्वीराज यांनी केला आहे. डॉक्टर लेखा पाठक यांनी त्यांच्या जामीन अर्जात मात्र वेगळा दावा केला आहे. त्यांनी सांगितले की रामराव आदिक आणि त्यांची पहिली पत्नी शोभा यांनी जून एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये घटस्फोटाच्या करारावर स्वाक्षरी केली होती. तसेच चोवीस डिसेंबर दोन हजार सहा रोजी आदिक यांनी सही केलेल्या त्यांच्या मृत्यूपत्राची कार्यवाही मुंबई उच्च न्यायालयात झाल्याचे डॉक्टर पाठक यांनी सत्र न्यायालयात नमूद केले आहे. या सर्व घडामोडींमुळे माजी उपमुख्यमंत्र्यांच्या पेन्शन प्रकरणात नवे वळण आले आहे. डॉक्टर लेखा पाठक यांना सध्या अटकपूर्व जामीन मंजूर झाला असला तरी या प्रकरणातील पुढील चौकशी महत्त्वाची ठरणार आहे. The police news bureau, Mumbai.